चारित्र नीती सिखाओ रे घर घर, चारित्र नीती सिखाओ. चारित्र आणि नीती घराघरात शिकवल्या गेली पाहिजे. प्रभू रामचंद्राची मर्यादा घराघरात शिकवल्या गेली पाहिजे, असं राष्ट्रसंत तुकडोजी महाराज त्यांच्या भजनामध्ये लिहितात. आणि श्रीमद भागवतामध्ये जेवढ्या काही कथा आल्या असतील ना, ह्या चारित्र, नीती आणि संस्काराच्या कथा आहेत. यामध्ये कथा सांगतो तुम्हाला आणि पुढे चालतो, संक्षिप्तमध्ये घेतो. याच्यात सृष्टीचं वर्णन केलं. त्यानंतर या ठिकाणी एक सुंदर कथा शुकदेवजी महाराजांनी एक संस्काराची, चरित्र आणि नीतीची कथा सांगितली राजा परीक्षितीला. कुठली कथा आहे? कश्यप ऋषींची कथा आहे. लक्ष ठेवला. कश्यपाला दोन राण्या आहेत आणि एकीचं नाव दिती आणि दुसरीचं अदिती. दिती आणि अदिती कारण शुकदेवजी महाराज या ठिकाणी देतात. सायंकाळची वेळ होती, दिवे लावण्याचा वेळ आहे. काय शिकवतो आपण? माझ्या आजीनं मला लहानपणी शिकवलं होतं की म्हणे बाबू, दिवा तुळशीपाशी लावावा आणि तिथं काय म्हणावं, हात जोडावा. शुभम करोती कल्याणम आरोग्यम धन संपदा शत्रुबुद्धी विनाशाय दीपक ज्योती नमस्तुते. दिव्या दिव्या दीपक काय कानी कुंडल मोतियार, दिव्याला पाहून नमस्कार. हे शिकवलं ना जुन्या लोकांनी आम्हाला. आता काय शिकवते माहित आहे काय? संध्याकाळी दिवे लावायचे, mummy mummy yes papa, eating sugar no papa, telling lie no papa, open your mouth हा हा हा. मम्मी कोणाची? तर मम्मी डॅडीची. डॅडी कोणाचे? तर डॅडी मम्मीची. आणि लेकरं वरुडच्या नदीनं वाहून गेले ते कोणाचेच नाही. हे शिकवते आता दिवे लावायच्या वेळेला. हे संस्कार आमचे बदलले, लक्ष ठेवला. बरोबर आहे ना? चुकीचं बोलतो का? काय सांगून राहिलो? लक्ष आहे ना सर्वांचं? असंच चालू आहे ना सध्या. संध्याकाळी बेटा रेखा दिवे लावून घे, पण एवढी चांगली सिरियल चालू असते त्यावेळेस मम्मी ब्रेक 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 येऊ दे, नंतर ब्रेक के बाद. आता दिवे लावणंही ब्रेक के बाद आहे. लक्षात ठेवा. कुठे चालली आमची संस्कृती, कुठे चाललं आमचं नीती, कुठे चाललं आमचं चरित्र, कुठे चालले आमचे संस्कार?
काय केलं सायंकाळच्या वेळेला? सायंकाळच्या वेळेला भजन करावं, प्रार्थना करावी, हरिपाठ करावा, देवांच्या आरत्या कराव्या. पण दिती सुंदर शृंगार करून आली आपल्या पतीसमोर आणि विषयाची अपेक्षा केली आहे कश्यपाकडून. सुंदर नटून ठटून आली, चांगली साडी परिधान केली, विषयाची अपेक्षा केली. त्यावेळेस कश्यपजी म्हणायला लागले, हे दिती, अगं ही वेळ सायंकाळची आहे, या वेळेला देवाचं भजन करावं, त्याची आरती करावी, आणि तू काय हे मागितलंस मला? परंतु दिती ऐकत नव्हती. कामातूर झालेली दिती, आणि तिने आग्रह केला आणि आग्रहाला बळी पडले कश्यपजी. आणि नंतर भानावर आला आले दोघंही पती पत्नी. आणि एकदम भयंकर दिव्य दृष्टीचा महात्मा होता कश्यप. सांगायला लागले, दिती, भयंकर मोठं पाप झालं आपल्या हातून. अगं तुझ्या पोटामध्ये दोन राक्षसांची जन्म झाला, दोन राक्षस जन्माला आले तुझ्या पोटामध्ये. आणि तिलाही दुःख झालं, भलत्या वेळेला अपेक्षा केली. अहो म्हणे, माझे मुलं म्हणे राक्षस जन्माला येतील, या समाजाला त्रास देतील, पण त्यांना मारण्याकरता देवाचा अवतार होणार आहे. संस्कार. राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांनी ग्रामगीतेमध्ये लिहिलं, संस्कार दुष्परिणामकारी न पळावे आतील गर्भावरी, म्हणून मात्या पित्याने सदाचारी राहावे सद्भावे. संस्कार दुष्परिणामकारी सांगितलेले आहे. गर्भामध्ये ज्या दिवसाला जीव पडतो ना, त्या दिवसापासून आईवडिलांनी कसं राहावं याचं तारतम्य आहे. आजही झाशीची राणी जन्माला येते, आजही समर्थ सद्गुरू अच्युत बाबा जन्माला येतात, पण त्यांना आई कशी लागेल? अन्नपूर्णा मातेसारखी लागेल ना. कोणासारखी लागेल? आजही राष्ट्रसंत जन्माला येतो, पण माय मंजुळा मातेसारखी लागेल. रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी स्वयंपाक करता करता मंजुळा मातेचा कधी त्या ताव्यावर हात पळायचा आणि भाकर डाव्या हातावर राहायची, तिला माहीत होत नव्हतं. ती रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी म्हणता म्हणता तिचा हात जळायचा आणि करपट वास यायला लागला की शेजारच्या बाया धावत यायच्या, मंजुळा पागल झाली का, हात जळून राहिली? रामकृष्ण हरी हात जळला वाटते. इतक्या बेधुंद होत्या ह्या आई. लक्ष ठेवजा, आजच्या आईची गोष्ट नाही सांगा. ह्या होत्या त्या माय मंजुळा माता. स्वयंपाक कसा करावा हे आमच्या मंजुळा आईने शिकवलं, स्वयंपाक कसा करावा हे अन्नपूर्णा मातेनं आम्हाला शिकवलं. लक्ष ठेवजा, त्यांच्यासारखा स्वयंपाक जर झाला ना तर घरात संस्कारित पिढी जन्माला येते. लक्ष ठेवजा.